नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. आज आपण ज्यांना ऐकणार आहोत ते आहेत डॉक्टर विजयाताई वाड, मराठी विश्वकोशाच्या पहिल्या महिला अध्यक्षा आणि चतुरस्र लेखिका. कादंबरी, कथा आणि बालसाहित्य यांचा खजिना आपल्याला देणाऱ्या विजयाताई या सामाजिक कार्यातही खूप अग्रेसर आहेत. आज आपण त्यांच्या जास्वंदी या कथासंग्रहातील एक कथा ऐकणार आहोत. स्त्रीचं कर्तृत्व हेच तिचं खरं सौंदर्य असं नेहमी सांगणाऱ्या विजयाताईंची ही एक छानशी कथा. चला सुखी होऊया. रेवती गॅस समोर उभी होती. दूध तापत ठेवलं होतं. तेवढ्यात स्वयंपाकघराच्या खिडकीतून भारद्वाज पक्षी दिसला. भारद्वाजा भारद्वाजा शकुनी तू पक्षी, तुझसी पाहता मन होते रे सुखानंद लक्षी. दिवस सुखाचा आनंदाचा निश्चित रे जातो, भारद्वाजा तुला मनोमन नमस्कार करीतो. तिच्या बाबांचे ते शब्द तिच्या हृदयावर कोरले गेले होते. एखादा पक्षी कसा गा बुवा तुमचा दिवस छान करू शकतो? तिला प्रश्नच पडे. तिने बाबांना विचारलंही, अगं रेवा, भारद्वाज पक्षी चिवकाऊ सारखा रोज रोज दिसत नाही. जी गोष्ट आपल्या डोळ्यांना क्वचित दिसते ती आपल्याला आनंद देते. मग त्याचे आभार नको का मानायला? बाबा, का गेला तो घाईघाईने हे जग सोडून? रेवाचे डोळे भरून आले. अगं ग ग, दूध ओताच गेले आणि समोर ठिय्या देऊन करतेस काय? एकदम मागून आरडाओरडा ऐकू आला आणि तिला ढकलून गॅस बंदही झाला. लक्ष कुठं असतं रेवा? समोर दूध ओताच जातंय नुसतं. तू बघत उभी स्वस्थ, बावळट. मी बावळट? हो हो, तू बावळट. बावळट माणसांना कुणी बँकेत चीफ ऑफिसर नेमत नाही. तीही तिखट झाली. सासू पण कमी नव्हती. मला ठाऊक नाही बाई, प्रमोशन कसं मिळवलंस, पुढे पुढे करून की की काय की काय, स्पष्ट बोला. विजा, तुझी मठ्ठ बायको मला दम देतीये. मी पण नोकरी केलेली बाई आहे. तुमची मुलं सांभाळायला स्वेच्छानिवृत्ती घ्यावी लागली मला, विसरू नका. माझ्या त्यागावर तुमच्या सुखाची इमारत उभी आहे आणि मलाच बोलता. विजा, मी चालले रे विठ्ठल मंदिरात राहायला, नको मला ही अवहेलना. त्यांनी पायात चपला सरकवल्या. विजा धावला. नातवंड आजीला बिलगली. रेवा, काय ग हे? विजा बायकोला रागावला. मी काय केलंय? अगं किती तमाशा सकाळी सकाळी. तिला एक शब्द बोलायची चोरी बाबा. दूध वताच गेले, त्याचं बिल मी भरते दर महिन्याला. ती पण सासूवर करवादली. भांडण विकोपाला गेले आणि चहा सुद्धा न घेता रेवा ऑफिसला निघाली. बँकेत हजर झाली. बँकेत पोस्ट मोठी. इथे कोणाला सांगणार हे रडगाणं? पण लंच ब्रेकला जेवण जाईना. डोळे घळाघळा वाहू लागले.
Revati ma'am, anything wrong? बरं वाटत नाहीये का? वयाने सिनियर पण पोस्टने ज्युनियर असलेल्या संख्ये मॅडमनी विचारले. कसं वागावं तेच कळत नाही बघ संख्ये. छोट्या छोट्या गोष्टी कधी कधी मोठ्या होऊन सुखाचा विचका करतात. मग सकाळचा सगळा प्रकार सांगून ती म्हणाली, भारद्वाज पक्षी बघून सुख दारी येतं म्हणतात, पण संख्ये मी मात्र आज फार दुःखी आहे. संख्येबाईंनी तिला आग्रहाने डब्यातलं खायला लावलं आणि म्हणाल्या, चूक हे आयुष्यातलं एक पान आहे, उभं आयुष्य थोडीच आहे. So so turn the page and learn new things to be happy. मी वयाच्या सिनियरिटीचा फायदा घेऊन एक गोष्ट सांगू का? रागवणार नाही? मुळीच नाही. आज घरी जाताना दोन गोष्टी न्या. कोणत्या? सासूबाईंना कोणती मिठाई आवडते? हम्म, काजू कतली आवडते त्यांना. मग ती घेऊन जा आणि एक मोगरीचा गजरा. म्हणजे शरणागती, for no fault of mine. सुखाचा शोध रेवती मॅम. हम्म, पण शरणागतीला दिलेलं गोड नाव. खयाल अपना अपना. तुमच्या छोट्या छोट्या पर्यांना मायेनं कोण बरं सांभाळतं मॅम? त्यांना तहान लाडू भूक लाडू कोण भरवतं? मुख्य म्हणजे या कामासाठी ज्याचा कोणताही आर्थिक मोबदला नाही, आपली नोकरी कोण सोडतं रेवती मॅम? रेवती भानावर आली. तिच्या जाई जुई कुणाच्या जीवावर एवढ्या लाडाकोडात वाढत होत्या? मोठी आई त्यांना जीव की प्राण होती. रेवा आई आणि रेवाची सासू मोठी आई. हळूहळू रेवाचं मन कामात रमलं, शांत झालं. घरी जाईपर्यंत कोरं झालं. त्याला कारणही तसंच होतं. नवरा ऑफिसवरून सरळ तिला घ्यायला बँकेत आला होता. कशाला आलास? सकाळी रागवून गेलीस, मीही अस्वस्थच होतो. लक्ष देत जा गं काम करताना, आईला समजून घे. एवढूसं दूध उतू गेलं त्याचं काय मोठं असं तुला वाटतं, पण तिने फार कष्ट केलेत ग. गरिबीत दिवस काढलेत, सासूरवास सहन केलाय. मला नि वीरेंद्रला I I T graduate केलंय. तो गदगदला तशी ती प्रेमानं भिजली, शहाणी शहाणी झाली. काजूकतलीनी गजरा आवर्जून घेतला न जाताना नवरा खुश झाला. हे घ्या, तुम्हाला आवडते म्हणून आणली काजूकतली. मी सुगंधी गजरा मोगरीचा, छान दिसेल आंबाड्यावर. ती सहज होती. सकाळी मी जरा आवेशातच होते, सासू नरमून म्हणाली. ते नको आठवूया, ती भारद्वाजाला आठवीत म्हणाली. बरं थांब, कॉफी करते, दमली असेल. सासूनं कॉफी केली. अय्यो, मोठी आईची आणि तुझी बट्टी झाली? मुलींनी बिलगत विचारलं. नवरा हसून ते गोड चित्र बघत होता.
छोटी छोटी बातों में इतना दम नहीं होता दोस्तों की मन टूट जाए. खरं ना? विसरायला शिकूया. चुका हो. हा कथासंग्रह तुमच्या वाचनात आलाय का हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझं वाचन आवडत असेल तर ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया.